नंतर आणि पंधरा दहा दोन हजार चोवीस च्या पूर्वी नगरपालिका नगरपंचायती महानगरपालिका नागरिक क्षेत्रामध्ये गावखांना लगत असलेला भाग रिजनल प्लान मध्ये जे रेसिडेन्शियल बेल्ट दाखवलेले आहेत ते आणि ग्रोथ सेंटर मध्ये जे रेसिडेन्शियल बेंट दाखवले आहेत ना ते या भागामध्ये जे तुकडे पडलेले होते आणि लोकांच्या राहत्य होत नव्हत्या नागरिकांना त्यांची मालकी मिळत नव्हती सासबा त्यांचे नावं येत नव्हते आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी हे विधेयक आणण्याकरता हा कायदा आणण्याकरता सूचना दिली होती आणि काल महाराष्ट्र विधिमंडळाने तुकडेबंदी कायद्याची सुधारणा मागणी केली आणि राज्यातल्या साठ लक्ष परिवारांना साठ लक्ष प्रॉपर्टी ज्या छोट्या छोट्या प्रॉपर्टी त्या हजार कोट सहाशे कोट हे जे तुकडे पडलेले आहेत त्या छोट्या छोट्या साठ लक्ष परिवाराचे जे घर कायदेशीर करण्याचा निर्णय काल आम्ही केला तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा आणली आणि पंधरा दहा दोन पूर्वी हे जे काही रहिवासी क्षेत्रामध्ये पडलेले आहेत त्या सर्वांना आता मान्यता मिळाली आहे हे करत असताना एकही एक पैसा जनतेकडनं आम्ही घेणार नाही एकही ना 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 पैसा अतिशय आम्ही लाग लावणार नाही त्यामुळे आता या सुधारणा झाल्यामुळं पुढच्या काळामध्ये ज्या रहिती आपल्या होत्या त्या रहिती होणार आहे सात बारा नाव येणार आहे साठ लक्ष परिवारांना या एका विधेयकामुळं या कायद्यामुळं फायदा होणार आहे स्थानिक स्वराज्य माननीय देवेंद्रजी माननीय एकनाथजी मी आणि माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्यात आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका जिल्हा परिषदमध्ये महायुतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी एकंदरीतपणे निवडणुका लढू आणि त्याकरता जे काही जिल्हा आम्ही अधिकार दिलेले आहेत आता जिल्ह्यामध्ये त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जिल्हा परिषद एरियामध्ये त्या त्या भागातले आमचे सर्व महायुतीचे लोक बसतील आणि त्याकरता त्यांचं निवडणुकीची कशी, कशी त्या ठिकाणी रचना असेल त्या ठिकाणी महायुतीची कशी त्या ठिकाणी तयारी करायची असेल याचे अधिकार आता आम्ही महानगरपालिका आणि जिल्हा स्तरावर दिलेले आहे मला वाटतं की त्या ठिकाणी महायुती महानगरपालिका जिल्हा परिषद मध्ये एकत्रितपणे निवडणूक लढेल बावनकुळे साहेब बावनकुळे साहेब ओबीसी सबकमिटी आपली आहे ओबीसीच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी आता जो महत्वाचा मुद्दा होता सत्तावीस टक्के आरक्षण होता तो ऑलरेडी सरकारने सत्तावीस टक्के आरक्षण देण्याबद्दलचा जो काही आपल्या सरकारची जबाबदारी पूर्ण केली आहे आणि त्यामुळे ओबीसी समाजाला ओबीसी शिक्षा मंडल सत्ता, दा, सत्ता दा, बंदी है। 60 ,00 परिवारों को जो उन्नीस सौ पैसठ से आ, दो हजार चौबीस तक पंद्रह दस दो हजार चौबीस तक इन्होंने प्रॉपर्टी ली है छोटे छोटे प्लॉट लिए हैं लेकिन उसका नहीं हो पा रहे थे क्योंकि फ्रेगमेंटेशन एक्ट था तो हमने उसको तो कल बिल को सुधारना की है बैठबंटल के ऐसी सुधारना लाई है कि अभी उनका नाम सरकारों पे आएगा प्रॉपर्टी कार्ड पर आएगा जो रजिस्ट्रेशन था जो बंद था वो चालू हो जाएगा और साठ लाख परिवारों को महाराष्ट्र में जो उनका एक प्रॉपर्टी का बच्चा था वो अभी सॉल्व हो, सॉल्व होने का निर्णय हुआ है और विधान परिषद में बिल आएगा विधानमंडल ने यह बिल पारित कर दिया सत्ताधार विदर्भाचा संपूर्ण विकासाची योजना दोन हजार चौदा नंतर तयार झाली आणि आम्ही विकसित विदर्भाच्या बाजूने काम करतो आहे आणि राहायला पाहिजे वेगळ्या विदर्भाचा तर आमचं पहिल्यापासून छोट्या राज्य हे विकसित राज्य होऊ शकतात या बाजूनेच आमचं आमच्या भारतीय जनता पार्टीचा आणि आमच्या तेव्हाच्या सरकारचा आता ते सरकारचा नेहमीच पुढाकार राहिलेला आहे आमचा आज अजंडा आहे पूर्ण विदर्भाचा मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण विदर्भाचा विकास हा अजेंडा कमी पुढे जातो आहे आणि या विदर्भाला जो आतापर्यंत कधी सिंचन आरोग्य रस्ते पाणी वीज या क्षेत्रामध्ये कधी न्याय मिळाला नाही तो न्याय देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस सरकारचा आमचा आहे त्यावर आम्ही काम करतोय विदर्भाच्या नाही म्हणूनच त्यांचं विदर्भात पतन झालं आहे तू बघा दोन हजार चौदाला काँग्रेस मागे झाली दोन हजार एकोणीसलाही काँग्रेस मागे होती आणि दोन हजार चोवीसलाही काँग्रेस विदर्भामध्ये मागे आहे त्यामुळं विदर्भामध्ये काँग्रेसला कधी कुठल्याही मुद्द्यावर बोलून देत नाही म्हणून विदर्भाच्या या मुद्द्याला आणून हो। कांग्रेस पार्टी काम करता है फायदा होता भाजपा बावनकुड़े साहब बावनकुड़े साहब लेट पड़ता एनेटीपी सर्व प्रोसेजर करा लगे काल प्रोसेजर न करता एने टी पी त्या ठिकाणी लेआउट टी पी आहे आणि मंत्रांनी वृद्ध घेतलेला आहे त्यांना मात्र या कायद्याचा फायदा होईल नवीन आता जे फ्रॉडिंग करायला लागेल ते एने टी पी करून ते यू डी सी पी एर आहे नगरपालिकेच्या टी आहे त्या त्या भागाचा रीजनल प्लॅनचा एक त्या ठिकाणी विकास आराखडा आहे विकास आराखळाप्रमाणे मुलं मात्र त्या ठिकाणी नवीन नियमाप्रमाणे लेआउट पाळावे लागतील

चे या संबंधीच्या उपाययोजना काय असतील आणि याची एक वेगळी बैठक माननीय वनमंत्री आजच्या घेत आहे रिजन वाईज बैठक घेत आहे कारण विदर्भाच्या फॉरेस्टचे बिबट्याचे वाघांचे प्रश्न वेगळे आहेत तिकडे मराठवाड्याचे वेगळे आहेत तिकडे पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्र फॉरेस्टचे वेगळे आहेत मुंबई कोकणपतच्या फॉरेस्टचे वेगळे आहेत त्यामुळं रिजनल बैठका होणार आहे आणि रिजनल बैठकामध्ये चे बिबट्या वाघाबद्दलचे जे काही घटना या ठिकाणी होत आहेत त्याबद्दलची उपाय योजना करना का निर्णय सरकार रहे है वन मंत्री करता है मान्य मुख्यमंत्री करता है घटनाएं हो रही है घटनाओं को लेकर माननीय विधानसभा में रीजन वाइज जो प्रॉब्लम हर रीजन के अलग अलग इश्यूज है विदर्भ रीजन के विपट और का इश्यू अलग है उसके बाद मराठवाड़ा की इशू अलग है उत्तर महाराष्ट्र की इशू अलग है मंदूरबार की इशूज अलग है और सभी के इशूज को लेकर हर विभाग की बैठक लेने का निर्णय वन मंत्री ने किया है आज से बैठक चालू हो गई है और उसमें पूरा प्लान उसमें पूरा प्लान करके ही वन मंत्री जाने वाले हैं और यहाँ पर पूरे विदर्भ के अधिवेशन में ये प्लान करके कि वाक से, और से कोई भी जिम्मेदारी ना हो किसी की भी नुकसान ना हो ये निर्णय हमारे जाने जाने अरे बापरे ये बहुत बड़ा मुद्दा ये, ये। देखिए कल ही वन मंत्री ने हाउस में पूरी बात रखी है कि जो जो हमारा फॉरेस्ट एरिया है वहाँ पर ग्रांस लैंड डेवलपमेंट कम हुआ है ग्रांस लैंड डेवलपमेंट होता तो वहाँ के जो पक्षी है इधर ही वहाँ पर अपना लैंड में हम भी उपजीविका करते अभी छोटे छोटे गाँव की तरफ आ रहे उसके पीछे तो ने किया है और करने का, करेंगे। तो उसमें ग्रांड लैंड डेवलपमेंट करके जो तो हमारा हमारा फॉरेस्ट जोन है उसके बाहर बिबट और वाघ नहीं आना चाहिए इसकी भी चर्चा हो गई है आज की बैठक होने वाली है और उस बैठक में उरि उपाय उंदा सरकार करने वाले सर बिप्तेच्या याला मध्ये भाग كويس सर अरे라우धा आता तो तो तिकडे बाईट ना इथं अंतर अब आता पूरी चर्चा नहीं हो पाएगी तो काय अलग से हमारी जरूरत होती या संबंध में चर्चा होगी रवनी वाली ऊपर एक वचन है निर्मला का कम से कम तीन करोड़ रुपए फायदा हुआ है और इस साल भी आगे भी हम लोगों ने जो प्लान बनाया है महाराष्ट्र में रेवन्यू डिपार्टमेंट आज तक तो जिसको एक भ्रष्टाचार का डिपार्टमेंट एक थोड़ा संचय के नाते देखना पड़ता था आगे आपको एक साल में जो हमारी सरकार की प्रायोरिटी है गतिमान सरकार पारदर्शी सरकार और लोकाभिमुख सरकार ये जीरो प्रायोरिटी हमारी है हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हमारी सरकार हम पूरी तरह ऐसी इसके ऊपर काम कर रहे हैं नजर पड़ साहब सोनाला साहब सोनाला साहब सोनाला